Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्ताय नमः. श्री गुरुदेव दत्त मोराळे यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज श्री गुरुदेव दत्त मोराळे प्रस्तुत करत आहे श्री गुरु नृसिंहसरस्वती स्वामी महाराज यांचे संपूर्ण जीवन प्रवास. श्री गुरु नृसिंहसरस्वती किंवा नरसिंह सरस्वती इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे एकोणसाठ हे Sripada srivallabha यांच्या नंतरचे दत्तात्रेयांचे दुसरे पूर्ण अवतार मानले जातात. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या गावी अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वतींनी पौष शुद्ध इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर साली जन्म घेतला. आज या गोष्टीला जवळजवळ सहाशे सेहेचाळीसहून अधिक वर्ष झाली आहे. त्यांचे मूळ नाव शालग्राम देवमाधव काळे, परंतु त्यांना नरहरी नावानेच ओळखले जाई. Sripada srivallabha हे ब्रह्मचारी होते, तर नरसिंह सरस्वती हे संन्यासी योगीराज होते. वयाची आठ वर्ष पूर्ण होईपर्यंत ते कधी बोलत नव्हते, फक्त ओंकाराचा उच्चार करत होते. वयाच्या आठव्या वर्षी मातापित्यांचा आशीर्वाद घेऊन ते कारंजा येथून जवळजवळ साडे नऊशे किलोमीटर अंतर एवढी तीर्थयात्रा करीत ते काशीला गेले. काशीला मुक्कामी त्यांच्या त्यांची भेट कृष्ण सरस्वती या वयोवृद्ध तसेच तपोवृद्ध संन्याशाशी पडली. कृष्ण सरस्वतींनी नरहरीला म्हणजेच महाराजांना मठ परंपरेप्रमाणे संन्यास दीक्षा दिली. त्यानंतर श्री गुरु नृसिंहसरस्वती नऊशे एकाहत्तर किलोमीटर अंतराची तीर्थयात्रा करीत बद्रीनाथ येथे बद्रीवनात गेले. उत्तरेत शिक्षण पूर्ण केल्यानंतर नृसिंहसरस्वती दक्षिणेस प्रथम कारंजा येथे आले. माता पित्यांना भेटले. नृसिंहसरस्वती इसवी सन तेराशे अठ्ठ्याऐंशी ते चौदाशे एकवीस या काळामध्ये तेहतीस वर्ष तीर्थयात्रा केली. त्यानंतर ते त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैद्यनाथ असा दोन हजार सत्तर किलोमीटरचा तीर्थयात्रा करीत प्रवास करून ते औदुंबर येथे आले. या गावी राहिले. श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी महाराजांनी चौदाशे एकवीसच्या साली चार महिने म्हणजे चातुर्मास केला.
याप्रमाणे अनेक लीला तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामध्ये तुम्ही त्या वाचू शकता. महाराज औदुंबर ते वाडी पंचेचाळीस किमी अंतराचा प्रवास करीत तीर्थयात्रा करीत अमरपूर म्हणजेच आताचे नरसोबाची वाडी होय येथे आले. नृसिंहसरस्वती बारा वर्ष नृसिंहवाडीमध्ये राहिले. इसवी सन चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस या कार्यकाळामध्ये एका तपा एवढा काळ श्री गुरु नृसिंहसरस्वती महाराज नरसोबावाडी येथे अनेक लीला केल्या, त्या ठिकाणी ते राहिले. अमरपूर हे गाव कृष्णा पंचगंगा संगमावर आहे. त्यांच्या या गावाच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे, निवासामुळे या गावाला नरसोबाची वाडी हे नाव प्राप्त झाले. श्री गुरुचरित्र अध्याय अठरा मध्ये एका गरीब ब्राह्मणास महाराजांनी एक सुवर्ण मुद्रांनी भरलेला एक सोन्याचा कुंभ गुप्तधन दान केला. तो अध्याय अठरावा आपण नक्की वाचावा. श्री गुरु नृसिंहवाडी त्यांनी तो अन-, अनेक लीला केल्या. तुम्हाला त्या लीला गुरुचरित्र ग्रंथामध्ये वाचावयास पाहावयास मिळते. श्री गुरूंचे खूप सामर्थ्य, त्यांच्या भक्तीने कसं सुख, समाधान, शांती लाभते, तो सर्व इच्छा पूर्ण होतात, हे तुम्हाला या ग्रंथामध्ये वाचायला मिळेल. त्यानंतर सुमारे दोनशे चाळीस किलोमीटरची तीर्थयात्रा करून श्री गुरु नृसिंहसरस्वती महाराज नृसिंहवाडीहून गाणगापूरला आले. इसवी सन चौदाशे पस्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न या काळात दोन तपा एवढा काळ गाणगापूर येथे राहिले. या ठिकाणी महाराजांनी अनेक लीला केल्या. मृत ब्राह्मणाला जीवनदान दिले, वांज म्हैस दुभती केली, एका वांज वंधेस पुत्र संतान प्राप्ती झाली. गाणगापूरमध्ये महाराजांचा मठ आज आहे. त्या मठामध्ये महाराजांनी स्वहस्ते निर्गुण पादुका स्थापन केले आहेत. गाणगापूरमध्ये पवित्र भीमा अमरजा संगम आहे. या ठिकाणी श्री गुरु नृसिंहसरस्वती दत्तप्रभू यांनी खूप काळ त्या ठिकाणी या ठिकाणी महाराजांनी महाराजांची भक्ती करणारे खूप भक्त, सेवक, शिष्यवर्ग निर्माण झाला. महाराजांची ख्याती जगभर पसरली. त्यानंतर सुमारे चारशे बासष्ट किलोमीटर दूर असणारे पाताळगंगेकडे श्री गुरूंनी चौदाशे अठ्ठावन्न साली तीर्थयात्रा करीत गाणगापूरमधून निजानंद निगमन केले. तेथून ते श्रीशैल पर्वतावरती गेले. हा श्री गुरूंचा संपूर्ण जीवन प्रवास गुरुचरित्र या दिव्य ग्रंथामध्ये कथन केला आहे. कडगंची या ठिकाणी सरस्वती गंगाधर यांनी हा ग्रंथ रचला आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ चौथा वेद मानला जातो. जे भाविक भक्त या ग्रंथाचे पठन करतात, पारायण करतात, त्यांची सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात, त्यांचे कार्य सिद्धीत जाते. हा ग्रंथ तुम्हाला मोराळ क्षेत्री मिळेल. त्याबरोबर तुम्ही हा ग्रंथ घरपोच देखील मागवू शकता. यामधील उद्देश आहे श्री दत्तगुरूंचा भक्तिमार्गाचा प्रसार जास्तीत जास्त भक्तापर्यंत पोहोचावा व दत्त भक्तिमय हा देश भक्तिमय बनून जावा. त्याकरता तुम्ही पुढील नंबरवरती संपर्क करू शकता. श्री गुरूंनी संपूर्ण भारतामध्ये त्यांनी संचार केला. त्यांच्या भोवती मोठा शिष्यवर्ग तयार झाला. त्यांचे प्रमुख सात शिष्य होते. माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती. या सर्वांनी दत्त परंपरेचा सर्वत्र प्रसार व प्रचार केला. नृसिंह सरस्वतींनी जिथे जिथे तपश्चर्या केली ती ठिकाणी औदुंबर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही दत्त संप्रदायातील अतिशय पवित्र स्थाने आहेत. हजारो भाविक तेथे अनुष्ठाने, जप, तप, पारायण करतात. नृसिंह सरस्वती दत्तोपासनेचे संजीवक होते. नृसिंह सरस्वती यांनी तेराव्या शतकाच्या अखेरीस दत्तोपासनेला पुनर्जीवन दिले. आणि आता या घोर कलियुगामध्ये श्री गुरु नृसिंहसरस्वती महाराज प्रत्येक गुरुवारी पहाटे पाच ते रात्री संध्याकाळच्या बारा सव्वा बारा वाजेपर्यंत श्री क्षेत्र मोराळे, पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी वास्तव्याला असतात. या ठिकाणी सूक्ष्म रूपात असतात. श्री क्षेत्र मोराळे येथील भक्तिमार्गामुळे कित्येक भक्तांचे कल्याण झाले आहे. कित्येक लोक भक्तिमार्गाला लागली आहेत, व्यसनातून बाजूला झाली आहेत. कित्येक कुटुंब या मार्गामुळे वाचली आहेत. शारीरिक व्याधी, मानसिक त्रास, असुरी शक्तींचा त्रास यापासून कित्येक कुटुंबांना सुटका मिळून लोकी सुखी लोक सुखी झाले आहेत. अधिक माहितीसाठी व्हिडिओ क्रमांक एकशे सत्याहत्तर नक्की पहा व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपर्क क्रमांक दिले आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ क्रमांक एकशे सत्याहत्तर नक्की पहा. व्हिडिओचा लिंक I बटनवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्ताय नमः.